आणि हे सगळं चालू आहे त्याच्यामुळं. फक्त मी जरांगे पाटलाचं काय नाव घेतलं? हा? तुला परळी तालुक्यात राहायचं असेल तर तुला जरांगेचं नाव घेता येणार नाही, जरांगे पाटलाचं. नाही तर तुझा पण संतोष देशमुख करू असं म्हणून मला धमक्या दिल्या. आणि पोलीस स्टेशनला गेलो तर पोलीस स्टेशनला तक्रार घ्यायला तयार नाही.
कोण आहेत ते धमकी देणारे? नाव?
धमक्या देणारे भरपूर आहेत परळी तालुक्यामधले. ह्यांच्या हस्तगत ह्यांनी जे याच्यावरती माणसं मोठे केलेत ना, मातीच्या रॉयल्ट्या द्यायच्या, हा, त्याच्यामध्ये मुरमाचं उत्खनन करायचं, हा, ह्यांनी जे इकडचे सांभाळलेत ना ते सगळे धमक्या द्यायला लागले.
हे आहेत ज्ञानेश्वर भाऊ दहिफळे, जे की वंजारा बांधव आहेत. यांना सुद्धा जी लोक खंडणी, वाळू माफिया, राख तस्करी किंवा इतर काही तस्करी करतात ती लोक त्रास देत आहेत. का? तर त्यांच्या जाण्यासाठी शेतामध्ये रस्ता नाही. मागणी केली आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडे सुद्धा सांगितलं की इथं फक्त या परळीमध्ये जर बघितलं तर मुंडेच जिवंत राहू शकतात का? आमच्यासारख्या दहीफळ्यांना सुद्धा दादा खूप हाल आहेत. हे त्या व्हिडिओमध्ये बघितलं आणि तो व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रभर व्हायरल झाला. आणि त्या व्हिडिओमध्ये जरांगे पाटलांचं नाव का घेतलंस असं म्हणून लाभार्थी टोळी पुन्हा या दहिफळे बांधवांना त्रास देते आहे. काय अरे किती लाचारी आणि कुणाचे पाय चाटणार आहेत तुम्ही? आणि एक जण निस्ता देवदर्शनालाच फिरतोय आणि किती जरी देवदर्शन केलीस तर अशी पापं केल्यानंतर तू कुठंच ती फेडू शकत नाहीच आणि याची फळं निश्चितच काहीच दिवसामध्ये तुला पाहायला मिळतील. हा व्हिडिओ त्या लोकांपर्यंत जाऊ द्या जे लोक आमच्या ज्ञानेश्वर भाऊ दहिफळे यांना त्रास देत आहेत, कारण ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये कुणाचीही दडपशाही चालत नाही. संतोष अण्णा देशमुख कराल असं बोलताना अरे जे मधात गेलाय ते सुटत सुद्धा नाही. काय त्याचे हाल बघा, पुन्हा स्वतःचे हाल तसे करून घ्यायचे असेल तर विचार करा.